नमस्कार मित्रांनो, कृषीराज या चॅनलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. मी कृष्णा काकडे आपले सर्वांचे स्वागत करीत आहेत. आज तारीख पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण आलेलो आहे परत एकदा khangaon market, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. तर आज आपण आजचे बाजारभाव जाणून घेणार आहोत भाजीपाल्याचे. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. का भाव गेला दादा वाल?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस रुपये किलो.
हा.
कोणती व्हरायटी? नाव नाही माहिती का? कुठलं वाल?
वालीडलाच खडक माळेगाव.
खडक माळेगाव. कारला काय भाव गेलं?
कारला दोनशे चौवेचाळीस.
दोनशे चौवेचाळीस का?
हा.
कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यन का? ठीक. का भाव गेली मिरची?
पंधरा रुपये दादा.
पंधरा रुपये. कोणती व्हरायटी?
सातशे शहाऐंशी.
सातशे शहाऐंशी. आज कमी गेली हो.
कमी गेली ना, कुडायलाच पाच रुपये खर्च आहे, काय परवडत?
हा ना. कुठले शेतकरी?
खडक वजन.
खडक बाजार का? बर. काय भाव गेली मिरची?
आज एकतीस रुपये गेली.
एकतीस. कोणती व्हरायटी? तलवार का? तलवार व्हरायटी आहे. एकतीस रुपये गेलेली. कुठली? कोटमगावची का? हा, काय भाव गेलं कारला बोला आता.
कारलं गेलं तीनशे एक रुपये.
तीनशे एक रुपये. कोणती व्हरायटी आहे कारलं?
अं, काय? रुशन.
रुशान. बर. आणि मिरची?
मिरची ओम बलराम ही.
हा.
ही गेली एकतीस रुपये.
एकतीस रुपये. वा वा, चांगली गेली बरं का आज. बरं बरं.
तरी मार्केट थोडं
कुठले शेतकरी?
काल तेहतीस गेली ते हो.
नांदुर्डी का?
हो.
बरं आहे बरं आहे, चालेल.
आज कमी गेली.
थोडी मिरची कमीच गेली.
काय भाव गेलं कारलं?
कारला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. कोणती व्हरायटी?
ये ये हो, काय म्हणणार, आर्यन.
आर्यन आहे का?
आर्यन.
अरे वा. किती लावलेलं आहे कारलं?
कारला एक एकर.
एक एकर आहे का? कुठले शेतकरी?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. काय नाव आपलं?
राजेंद्र पंढरनाथ राय.
राहते का? गेली बुलेट? त्रेपन्न रुपये. वा. आणि साधी मिरची आपली? तीस रुपये. कोबी काय भाव गेला दादा? दहा रुपये. वा वा. कुठले शेतकरी? चोगरस का? आला का तू आज आपण? काय आणला आज?
काकडी आणले.
काकडे आणले का? बरं बरं. का भाव गेला बाबा वाल? वाल का भाव गेला? पंचेचाळीस रुपये. कोणती व्हरायटी? जात हा का?
कुरुमुरा.
कुरुमारा. बरं बरं, चालेल, काही नाही. भाव कारला काय भाव गेला? अडीचशे रुपये. कोणती व्हरायटी? अरे नाही का? बरं गेला मग काय आता.
हा, मग चांगलं गेलं नाही.
दोडका का भाव गेला दादा? पाचशे वीस. कोणती व्हरायटी? नागा. बरं बरं. कुठले शेतकरी?
उगाव.
उगाव का? जवळचेच आहे मग काय नाही. आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एवढा का भाव गेला? अडतीस का?
दहा बारा दिवस.
अडतीस रुपये गेला आहे गावडा. का गेला कोबी?
आठ रुपये गेला.
आठ रुपये का? कोणती व्हरायटी?
वीरे.
वीर आहे का? आज थोडी कमी गेली रे.
कमीच गेले असं.
हा ना.
चला बोला. कसं काय गेली बुलेट?
ही अकरा रुपये.
अकरा रुपये गेली का?
अकरा रुपये.
कुठले शेतकरी?
हा.
शेतकरी कुठले?
वडळी भुई.
वडळी का? बरं. तीनशे. कोणती व्हरायटी? हा का, एकत्र आहे आर्यन रोशन. कुठले शेतकरी? खडक माळेगाव.
मग घ्या ना.
बोला, कुठून आले तुम्ही?
निफाड.
निफाड का?
हो.
काय नाव आपलं?
महेंद्र सानप.
महेंद्र सानप.
हो.
हो गेला कोबी? का गेली?
पाच रुपये.
पाच रुपये का? कोणती व्हरायटी?
चालते बी काय केलं तुम्ही युट्यूबला?
सगळं सगळं आपण टाकतो. पाच रुपये गेलेली आहे कोबी. कोणती व्हरायटी?
आमचं घ्या ना ते फोटो.
काय नाव आपलं?
मोहन रे.
मोहन रे. कुठले आपण?
नांदूर.
नांदूर का? बर, ये ना, ये ना, ये ना. का बघेल टमाटर?
हे दोनशे अक्कावन्न गेला.
दोनशे अक्कावन्न. कोणती व्हरायटी?
अरे मन.
आर्यमान आहे का? आर्यमान चांगला माल आहे.
एक्सपोर्ट करलाय.
कुठले शेतकरी?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. इडलेचे बा.
कॅरेट फुटे पण माझं नाही.
का गेला कारलं? का दादा, कारलं का गेलं?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये का? कोणती व्हरायटी?
हे आर्यन आहे.
आर्यन का? चांगलं गेलं आज. आर्यन व्हरायटी तीनशे रुपये गेले. आणि मिरची?
मिरची पस्तीस रुपये.
पस्तीस का? कोणती व्हरायटी ही? चालू का? चांगली हा. बाबा, काय भाव गेले दोडके? हा,
पाच.
साडेपाच. बर, आज थोडे कमी गेले, आज थोडे कमी गेले ना. काय भाव गेला दादा? चारशे पंच्याहत्तर का? कोणती व्हरायटी?
कावेरी.
कावेरी.
डबल झिरो दोन.
गिलका काय भाव गेला दादा?
गिलक पाचशे काय झालं.
पाचशे रुपये. कोणती व्हरायटी? गिलका पाचशे रुपये. काय भाव काय भाव गेला दादा वांग? चारशे एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
कोणती व्हरायटी?
पंचगंगा.
पंचगंगा आहे का? काय भाव गेला दादा वांग? चारशे पंच्याऐंशी. कोणती व्हरायटी? सुपर गौरव.